नमस्कार, मी गणेश पुराणिक. Saamanaच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज गौरी आवाहन असून घरोघरी गौरींची स्थापना केली जात आहे. अ, गौरीचे आवाहन, त्यांचे पूजन, विसर्जन याबाबत ज्योतिष अभ्यासक योगेश जोशी यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. योगेश जोशी, Saamanaच्या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आज घरोघरी गौरींची स्थापना केली जाते अ, जात आहे. दरवर्षी गणेशोत्सवामध्ये गौरींची स्थापना केली जाते, मात्र गणेशोत्सवामध्येच गौरी का बसवल्या जातात?
गौरी म्हणजे अ, श- गणपतीची आई आहे. पार्वतीचेच नाव गौरी आहे. म्हणजे ग- गौरी आणि गणपती यांचा खूप जवळचा संबंध आहे. आणि गणपती येण्याच्या आदल्या दिवशी हरतालिका म्हणजे अ, अ, भाद्रपद शुद्ध तृतीयेला हरतालिका अ, हे व्रत करण्यात येते. हरतालिका हे व्रतही शंकर पार्वतीशी संबंधित आहे. जेव्हा शक्ती आणि शिवतत्व यांचा मेळ होतो तेव्हा गणेश तत्व निर्माण होतं. आणि अ, अशी आख्यायिका सांगितली जाते की गणपती बाप्पा पृथ्वीवर येतात आणि गणपतीच्या विरहामुळे त्याची आई गौरी ही पृथ्वीवर त्याला भेटायला येते आणि आपल्यासोबत घेऊन जाते. त्याच्यामुळे काही ठिकाणी गौरीसोबतच गणपतीचं विसर्जन करण्याचीही प्रथा आहे. तर काही ठिकाणी गौरीला महालक्ष्मीचं स्वरूप मानण्यात येतं आणि काही ठिकाणी अ, महालक्ष्मी पूजनही करण्यात येतं. त्याच्यामुळे गण गणेशोत्सवात अनुराधा नक्षत्राला ज्या पू- जे पूजन केलं जातं त्याला ज्येष्ठा गौरी पूजन किंवा महालक्ष्मी पूजन असं म्हणतात.
गौरीचं आवाहन, पूजन आणि विसर्जन याबाबत प्रेक्षकांना काय माहिती द्याल?
आता गौरीचं जे आवाहन होतं ते भाद्रपद शुद्ध पक्षामध्ये जेव्हा अनुराधा नक्षत्र असतं त्या दिवशी अनुराधा नक्षत्रावर गौरीची स्थापना करण्यात येते. ज्येष्ठा नक्षत्रावरती गौरींचं पूजन आणि अ, गौरीला अ, नैवेद्य दाखवण्यात येतो आणि मूळ नक्षत्राला गौरींचं विसर्जन करण्यात येतं. आता ज्येष्ठा नक्षत्रावरती ह्यांचं पूजन करण्यात येत असल्याने ह्याला ज्येष्ठा गौरी पूजन असंही म्हणतात. आता आज अ, अनुराधा नक्षत्र हे मंगळवारी साडेआठ वाजेपर्यंत आहे. त्याच्यामुळे आज आपण अ, संध्या अ, अ, संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत गौरींची स्थापना करू शकतो. आणि ह्याच्यामध्ये विविध प्रकार आहेत. काही ठिकाणी अ, तेरड्याचा वृक्ष आणून त्याला ग- गौरी म्हणून त्याची स्थापना करतात. काही ठिकाणी चांदीचे किंवा मातीचे मुखवटे असतात, त्याला साडी नेसवून त्याची स्थापना करतात. काही ठिकाणी अ, धान्याची पूजा करतात. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरींची उपासना करण्यात येते. आणि आज गौरींचं आवाहन केल्यानंतर उद्या साडेआठ वाजेपर्यंत, अ, स- उद्या संध्याकाळी साडेआठ वाजेपर्यंत ज्येष्ठा नक्षत्र आहे. तर ज्येष्ठा नक्षत्रांमध्ये गौरीला नैवेद्य दाखवण्यात येतो आणि गौरींचं पूजन करण्यात येतं. ह्याच्यामध्ये सोळा प्रकारच्या भाज्या, अ, गोडधोडाचा नैवेद्य वगैरे असं सगळं गौरीला अर्पण करण्यात येतं. आणि परवा रात्री साडेआठ वाजेपर्यंत अ, मूळ हे नक्षत्र आहे. तर मूळ या नक्षत्राला अ, आपण शुक्रवारी अ, अ, बारा अ, गुरुवारी या साडेआठ वाजेपर्यंत ह्याचं विसर्जन करू शकतो. आणि काही ठिकाणी अ, अ, तलावाकाठून किंवा नदीकाठून अ, स- अ, सात, पाच किंवा अकरा अ, खडी आणतात आणि त्याची गौरीच्या रूपात पूजा करण्यात येते. प्रत्येक प्रांताप्रमाणे ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती दिसून येतात.
योगेश, गौरी प्रथेबाबतची कहाणी नेमकी काय आहे?
गौरी, आता मी तुम्हाला सांगितलं तसं की गणपती ही बुद्धीची देवता आहे. तर फक्त बुद्धी असून चालत नाही, बुद्धीबरोबर आपल्याला संसार चालवण्यासाठी किंवा प्रपंच करण्यासाठी पैशांचीही गरज असते. पैसा म्हणजे थोडक्यात म्हणजे लक्ष्मी, आणि लक्ष्मी ही आठ प्रकारची आहे. तर आज गौरींचं आवाहन करताना किंवा महालक्ष्मींचं आवाहन करताना सोन्याच्या पावलांनी ये, तू चांदीच्या पावलांनी ये, म्हणजे अष्टलक्ष्मी, अष्टलक्ष्मींचं आवाहन करून आपण लक्ष्मीला आवाहन करतो. आणि ज्येष्ठा म्हणजे लक्ष्मीची मोठी बहीण. तर ह्याच्यामध्ये असं सांगितलं जातं, ज्या वेळेला समुद्र मंथन झालं आणि समुद्र मंथनातून लक्ष्मी देवी बाहेर आली, त्यावेळेला विष्णूने असं सांगितलं की मी या लक्ष्मीशी विवाह करीन. पण लक्ष्मीने अट घातली की माझ्या बरोबर माझी बहीण, मोठी बहीण जी आली आहे अलक्ष्मी, तिचा विवाह झाल्याशिवाय मी विवाह करणार नाही. त्याच्यामुळे अलक्ष्मी म्हणजे लक्ष्मीची मोठी बहीण, हिचा विवाह श्री विष्णूंनी एका तपस्वीशी करून दिला. पण आता अलक्ष्मीचे गुण आपल्याला माहितीच आहेत, म्हणजे सगळीकडे अशांतता किंवा दारिद्र्य म्हणजे किंवा अस्वच्छता, अशा प्रकारे अलक्ष्मीचे गुण अवगुण सांगितले. तर मग ह्या अवगुणांनी तो तपस्वी होता, तो त्रस्त होतो आणि तो निघून जातो. आणि तपस्वी निघून गेल्यामुळे अलक्ष्मी दुःखी होऊन पिंपळाच्या झाडाखाली, अश्वत्थ वृक्षाखाली बसलेली असते आणि विलाप करत असते. त्यावेळेला विष्णू बघतात की ही अलक्ष्मी दुःखाने दुःखी आहे आणि रडते. तर मग विष्णू तिला कारण विचारतात की ह्याच्या पाठीमागे नेमकं कारण काय आहे, तू दुःखी का आहेस? तर ती म्हणे आता मला घर नाही, जो तपस्वीशी तुम्ही लग्न लावून दिलेलं तो माझ्या सवयींमुळे सोडून गेलाय, आता मी काय करू? तर मग विष्णू तिला असं सांगतात की ज्या ठिकाणी कलह आहे, भांडणं आहे, अस्वच्छता आहे, दारिद्र्य आहे, अशा ठिकाणी तुझा निवास असेल. आणि ज्या दिवशी गणपतीच्या वेळेला लक्ष्मीची स्थापना होईल, लक्ष्मीचं पूजन होईल, त्या दिवशी लक्ष्मी बरोबर तुझंही पूजन होईल. त्याच्यामुळे आजच्या स्थापनेच्या दिवशी ज्येष्ठा गौरी म्हणजे लक्ष्मीचं पूजन आणि लक्ष्मी बरोबर तिच्या मोठ्या बहिणीचं पूजन, अशा प्रकारे दोन मूर्तींचं पूजन करण्यात येतं. आणि ह्याच्या पाठीमागची आता तुम्ही आख्यायिका विचारली, तर ह्याच्या पाठीमागे अशी आख्यायिका सांगण्यात येते की पूर्वी भाद्रपद महिन्यामध्ये गाव गावी हा उत्सव गणेशोत्सव साजरा करायला केला जायचा. प्रत्येक घरात गणपती बसायचे. गणपती बसल्यानंतर अनुराधा नक्षत्राला गौरींचं आवाहन करण्यात यायचं. तर भाद्रपद महिन्यामध्ये अनु अनुराधा नक्षत्राला गावोगावात गौरींचं आवाहन करण्यात येतं. तर एक ब्राह्मण होता, त्याच्या घरातली मुलं पाहतात की सगळे नटून थटून बाजारात जात आहेत, नवीन वस्तू खरेदी करतायत, काही लोक तळा तलावाजवळ जाऊन सात खडे आणतायत आणि घरोघरी गौरींची स्थापना होत होती. तर ते मुलं आपल्या आईला म्हणतात की गावोगावा आपल्या गावामध्ये सर्वजण गौरीची उपासना करतायत, आपणही गौरीची उपासना करूया. तर आई म्हणते की गौरीची उपासना करायला अडचण काहीच नाहीये, मात्र गौरीला नैवेद्य दाखवावा लागतो, प्रसाद करावा लागतो, त्याची पूजन करावी लागते आणि आपली तेवढी ऐपत नाहीये. जर का तुमचे वडील बाजारातून जाऊन हे गोडधोडाचे पदार्थ आणि नैवेद्याचं सगळं आणणार असतील तर हे व्रत आपण करूया. ते जातात आणि वडिलांना सांगतात की बाबा, गावामध्ये सगळ्यांनी गौरी आणल्या आहेत, आपणही गौरीची पूजा करूया.
अ, वडील त्यांचं म्हणणं समजून घेतात आणि मग मनाशीच विचार करतात, ह्या मुलांना अ, अध्यात्माचा वेड आहे किंवा देव घरी आणण्याची इच्छा आहे, पण आपल्या परिस्थितीमुळे आपण काहीच करू शकत नाही. ह्याचा त्याला दुःख होतं आणि तो आता विचार करतो की या अ, अशा आयुष्यात ठेवलंय काय? फक्त गरिबी आणि गरिबी पुढे आपला काहीच उपाय चालत नाही. अ, ह्या विचारातून तो जंगलात जातो आणि जीव देऊया आपण किंवा आपण आपल्या हातून काहीच होऊ शकत नाही असा विचारात तो दुःखी होतो. त्याच वेळेला त्याला अ, जवळच एक झोपडी दिसते. तिकडे एक वृद्धा राहत असते. ती ह्याची विचारपूस करते, तू कोण आहेस? काय आहेस? तर मग तो सांगतो की मी असा-असा आहे आणि अ, मी माझ्या मुलांना सुखी ठेवू शकत नाही आणि गरिबी पुढे माझा काहीच उपाय चालत नाही. मी काहीच करू शकत नाही. तर ती वृद्धा म्हणते की ठीक आहे. ती वृद्धा त्याला चार अ, बोधाच्या गोष्टी सांगते आणि ह्याच्यातून कसं बाहेर यायचं ह्याचा उपाय सांगते आणि म्हणे तू दुःखी नको होऊ, तू मला तुझ्या घरी घेऊन चल, आपण ह्याच्यातून काहीतरी उपाय काढू. तो त्या अ, बाईचं ऐकतो, तिला घरी घेऊन येतो. मग त्याची बायको विचारते ही कोण? तो सांगतो ही आजी आहे. आजी अशी ओळख करून देतो. ती बाई अ, त्यांच्या घरी थांबते आणि अ, तो म्हणतो की आता आजी आपल्या घरी आली आहे, तर काहीतरी तिला जेवायला कर. पण घरात काहीच नसतं. त्याची बायको जाते, धान्याची कणी बघते, तर ती धान्याची गोणी भरलेली असते. ती नवऱ्याला सांगते की आज आपल्या घरात अ, अन्नाचा कण पण नव्हता, पण अचानक हे पोतं सगळं भरलेलं आहे. तो म्हणतो की ठीक आहे, देवाची कृपा असेल, देवाची इच्छा असेल. तर मग ते लोकं भरपूर जेवण बनवतात, त्या वृद्धेला जेवण देतात, अ, त्याची मुलं, बायको आणि तो आनंदाने जेवण करून अ, झोपतात. तो दिवस त्यांचा आनंदात जातो. दुसरा दिवस येतो, तर आजी त्यांना म्हणते, अ, हे मुला मला आंघोळ घालायला तुझ्या बायकोला सांग आणि त्याच्यानंतर काहीतरी गोडाधोडाचं असं जेवण कर. तर तो म्हणतो आजीबाई तू म्हणतेस ते बरोबर आहे, पण आता गोडाधोडाचं जेवण कसं करणार? ती म्हणे काही चिंता नको करू, आजच्या दिवशी गोडाधोडाचं जेवण होईल. त्या आजीने सांगितल्याप्रमाणे त्याची बायको त्या अ, आजीबाईला अ, अंघोळ वगैरे घालते, तिला स्वच्छ करते, तिची मनोभावे पूजा करते आणि त्याच दिवशी ब्राह्मणाला चांगल्या प्रकारचा शिधा मिळतो. ते त्या दिवशी चांगल्या प्रकारचं घरी जेवण बनवतात. त्यानंतर तिसरा दिवस येतो. आजीबाई त्याला म्हणते, मुला आज मला दुधाची खीर करून दे, याच्यासाठी तू नाही म्हणू नको आणि कोणतीही तुझी अडचण सांगू नको. तर तो विचार करतो की आता घरात दूध नाहीये, तर खीर कशी बनवायची? तो आजीला म्हणतो, मला खीर बनवायला अडचण नाहीये, पण माझ्याकडे गाई म्हशी नाहीये, दुधाची व्यवस्था कशी होणार? आजीबाई म्हणते, तू एक काम कर, तुला जितक्या गाई म्हशी हव्या आहेत त्या त्यांची खुंट ठोक आणि संध्याकाळ झाली गोरोज मुहूर्तावर त्यांना त्यांच्या नावाने आवाज दे, तुला जेवढ्या गाई म्हशी हव्या तेवढ्या येतील. म्हातारी आजीबाई सांगते त्याप्रमाणे हा ब्राह्मण करतो आणि संध्याकाळी गोरोज मुहूर्ताला गाई म्हशींच्या नावाने आवाज देतो आणि आश्चर्य म्हणजे तो ज्यांना आवाज देतो तेवढ्या गाई म्हशी त्याच्या अ, अ, घरातल्या गोठ्यात येतात. त्याच्यानंतर ते अ, दूध काढतो त्यांचं आणि मग म्हाताऱ्या आजीला खीर बनवून देतात. त्याच्यानंतर आजी म्हणते, आता तुझ्या दिवस घरी मी एवढे दिवस राहिले, आता मला निरोप दे. तर तो ब्राह्मण म्हणतो की आजीबाई तुझ्या कृपेने मला एवढं सगळं प्राप्त झालं आहे, जर का तू सोडून गेली तर माझी परत अडचण होईल, मी पुन्हा गरिबीत जाईल, तर अ, त्याच्यासाठी तू इथेच थांब. तर ती म्हणते की नाही, मी इथे थांबू शकत नाही.
मला आता निघावंच लागणार आहे. तर तो म्हणतो की मग ठीक आहे, तुला निघायचं आहे तर मला असा काही उपाय सांग की तुझ्या कृपेने आम्हाला जे धनधान्य, जे पशुधन प्राप्त झालं आहे ते कायमस्वरूपी राहील, याचं आम्हाला कधी अ, कमतरता पडणार नाही. ती म्हणते की ठीक आहे. आणि ती परत त्याला जिथे अ, त्या झोपडीमध्ये त्या त्याने आणलेलं, ती म्हणते मला परत तिथे सोड. आणि मग हा त्या, त्या आजीबाईला तिथे सोडतो आणि जाताना ती त्याला वाळू देते आणि म्हणते की ही वाळू अ, घरातलं धनधान्य, पशुधन आणि गोठ्यामध्ये, घरामध्ये सगळीकडे टाक, म्हणजे जे तुला धन प्राप्त झालं आहे त्याचं कधीही नुकसान होणार नाही आणि तुझ्या घरी अव्याहत लक्ष्मी अ, राहील. म्हणजे आपल्या घरातल्या अलक्ष्मीला, म्हणजे जे थोडक्यात म्हणजे अशुभ आहे, अपवित्र आहे किंवा अस्वच्छ आहे, हे सगळं दूर करून शुभता, लक्ष्मी आपल्याकडे आगमन व्हावी या हेतूने हे व्रत करण्यात येतं आणि त्याच्या पाठीमागे अशा प्रकारची आख्यायिका सांगतात.
योगेश, तुम्ही खरंच खूप छान माहिती दिली Saamanaच्या प्रेक्षकांना. आमच्या या विशेष कार्यक्रमामध्ये वेळ काढून सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.